नमस्कार, तुम्ही बघत आहात aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा उघडकीस. पाचोरा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी आहे. फिर्यादी लीना कल्पेश पोद्दार, वय 26, यांनी 8 फेब्रुवारी 2025 रोजी पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीत त्यांनी म्हटलं की आठवडे बाजारात सार्वजनिक ठिकाणी त्यांचा 11,000 रुपयाचा विवो कंपनीचा मोबाईल आणि 15,000 रुपयाचा किमतीचा ओप्पो कंपनीचा A3 mobile चोरीला गेला. या दोन मोबाईलचा एकूण किंमत 26,000 रुपये आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करून आरोपींना अटक केली. आरोपीमध्ये स्वराज्य हिल्डस चव्हाण, वय 20 व इंकेश हिल्डस चव्हाण, वय 24 यांचा समावेश आहे. दोन्ही आरोपींना 9 फेब्रुवारी 2025 रोजी अटक करण्यात आले. तर विधी संघर्षित बालक कृष्णा लखन सोळंकी, वय 16, याला देखील अटक करण्यात आली. या प्रकरणात चोरीस गेलेला माल जप्त करण्यात आला असून आरोपांची सुनावणी सुरू आहे. पाचोरा पोलीस ठाण्याने सदर प्रकरणाची अधिक तपास सुरू आहे. फिर्यादी लीना पोद्दार यांचा मोबाईल चोरीस गेलेला माल त्यांच्या नावावर असल्याचे नोंदवलं आहे, ज्यामुळे त्यांच्या बाबतीत आढळलेल्या मोबाईलची मान्यता स्पष्ट आहे. पुढील तपास पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या आदेशानुसार पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल शिंपी करत आहेत. सर्व संबंधितांनी चोरीच्या प्रकरणात जागरूक राहण्यासाठी सूचना करण्यात आल्या आहेत. जनतेसाठी सावधगिरीची सूचना. पाचोरा पोलीस ठाण्याने सर्व संबंधितांना चोरीच्या प्रकरणात जागरूक राहण्यासाठी सावधगिरी बाळगणे आणि सार्वजनिक ठिकाणी त्यांचा मालमत्तेस सुरक्षता प्रदान करण्याचा संदेश दिला आहे. जनतेने या घटनेचे गांभीर्य घेतले पाहिजे आणि कोणत्याही संशयास्पद घटना दिसल्यास तात्काळ पोलिसांना सूचित करावे. हे प्रकार वाढत असल्याने आपण आपल्या गोष्टीवर लक्ष ठेवणे आणि योग्य काळजी घेणं आवश्यक आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.